मिरचीचा आगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबारमध्ये मिरचीचे हंगाम अंतिम टप्प्यात आहेत. यंदा नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीत पावणे दोन लाख क्विंटल मिरचीची खरेदी झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत ही आवक चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांनी घटली आहे. यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस तसंच विविध रोगराई यामुळे मिरची उत्पादनात मोठीच घट झालेली आहे. सध्या बाजार समितीमध्ये रोज साठ ते सत्तर वाहनातनं ओली लाल मिरची विक्रीसाठी दाखल होतीये. त्यामुळे येत्या आठवडा दोन आठवड्याभरात मिरचीचा हंगाम संपेल असा अंदाज बाजार समितीनं व्यक्त केला आहे. ते गेल्या वर्षीच्या तुलनेत यावेळेला आपल्याला पाहायला मिळतंय पंचेचाळीस टक्के उत्पादन घटलेलं आहे.
नंदुरबार बाजार समितीमध्ये यावर्षी मिरची हंगाम बऱ्यापैकी झाला असून जवळपास पावणे दोन दोन लाख क्विंटल मिरचीची खरेदी बाजार समितीमध्ये झालेली आहे. आता सद्यस्थितीत मिरचीचे जवळपास साठ ते सत्तर वाहनांमधून मिरची विक्रीला येत असून हा अंतिम टप्प्यात मिरचीचा हंगाम आला असून अजून साधारणतः दोन ते तीन आठवडे मिरची येण्याची शक्यता आहे. यावर्षी मागील वर्षाच्या तुलनेत मिरची कमी असली तरी जवळपास दोन लाख क्विंटल मिरचीची खरेदी आपल्या बाजार समितीमध्ये यावर्षी होते आहे.